नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 5 जाहिराती बघणार आहोत. यामध्ये खाजगी, अनुदानित आणि अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे कृषक कल्याण संस्था नागपूर पब्लिक ट्रस्ट द्वारा संचालित शिवा सावंगा हायस्कूल, शिवा, तालुका जिल्हा नागपूर. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र दिनांक 16/5/2025 नुसार हे पद भरण्यात येणार आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. पदाचे स्वरूप आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSSC सोबतच MSCIT असणे आवश्यक आहे. पदाचा तपशील आहे एकाकी पद. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी दिनांक 17/6/2025 मंगळवारला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत शिवसावंगा हायस्कूल, शिवा, तालुका जिल्हा नागपूर येथील कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक शिवसावंगा हायस्कूल शिवा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे 17/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे सरकारमान्य विश्वव्यापी शैक्षणिक संस्था वेलतूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर. विश्वव्यापी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वेलतूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र दिनांक 24/3/2025 नुसार हे पद भरण्यात येणार आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. पदाचे स्वरूप आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSSC सोबतच MSCIT असणे आवश्यक आहे. तर वरील पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 14/6/2025 रोज शनिवारला सकाळी 9:30 ते 11:30पर्यंत शाळेच्या पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रांसह प्रत्यक्ष उपस्थित राहायचं आहे.
ही जाहिरात अध्यक्ष तथा सचिव, शाळा समिती, विश्वव्यापी व उच्च माध्यमिक विद्यालय, वेलतूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 14/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे शिक्षण सेवक व सहशिक्षक करिता. श्री महासिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ, भंडार कवठे, तालुका दक्षिण सोलापूर संचालित कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था या संस्थेद्वारा संचालित श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या विद्यालयात अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि स्वयं अर्थसहाय्यित विभागावर खालील शिक्षण सेवकांचे व सहशिक्षकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिला विभाग आहे माध्यमिक. यामधील रिक्त पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माध्यम आहे मराठी, विषय असणार आहे गणित. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. तसेच हे पद अनुदानित आहे. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. या पदाला शिक्षण सेवक पदाचे रुपये 16,000 इतके मानधन मिळणार आहे. नंतर आहे उच्च माध्यमिक विभाग. या विभागामध्ये रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे मराठी. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद CSB अर्धवेळासाठी असणार आहे. हे पद अनुदानित आहे. तसेच हे पद समायोजनानुसार रिक्त झालेले आहे. या पदाला प्रति तास रुपये 150 किंवा 10,000 रुपये अशा प्रकारचे वेतन असणार आहे. नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे इंग्रजी. हे पद CSB अर्धवेळ आणि यासाठी एक पद रिक्त आहे. हे पद अनुदानित आणि समायोजनामुळे रिक्त झालेले आहे. या पदाला प्रति तास 150 रुपये किंवा 10,000 रुपये इतके मानधन मिळणार आहे.
नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे भूगोल. यासाठी एक पद आणि हे पद अर्धवेळासाठी असणार आहे. हे पद प्रस्तावित असून समायोजनामुळे रिक्त आहे. या पदाला 10,000 इतके मानधन मिळणार आहे. नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे भौतिकशास्त्र. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी रिक्त आहे. हे पद स्वयंअर्थसहाय्यित आहे. नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे जीवशास्त्र. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे आणि हे पद स्वयंअर्थसहाय्यित आहे. नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे रसायनशास्त्र. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे आणि हे पद स्वयंअर्थसहाय्यित आहे. नंतर आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे मराठी, विषय आहे गणित. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे आणि हे पद स्वयंअर्थसहाय्यित आहे. टीप दिलेली आहे. 1. वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येतील. 2. सेवा शर्ती शासन नियमानुसार राहील. 3. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य राहील. 4. पात्र व इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर शनिवार दिनांक 14/6/2025 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत मूळ कागदपत्र व सत्यप्रतीसह 2 पासपोर्ट साईज फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, श्री महासिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ, भंडार कवठे, तालुका दक्षिण सोलापूर आणि चेअरमन सचिव शालेय समिती, श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे 14/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. चौथी जाहिरात आहे श्री शांतलिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, हिरे जेवर्गी, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या संस्थेमार्फत चालवण्यात येत असलेल्या श्री SG Paramshetti high school या शाळेत माध्यमिक विभागात पुढीलप्रमाणे शिक्षकेतर पद भरायचे आहे.
तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी शास्त्र किंवा BSc. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी दिनांक 14/6/2025 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्र अर्जासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे श्री SG Paramshetti high school, Dudhni, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ही जाहिरात अध्यक्ष व सचिव, श्री शांतलिंगेश्वर शिक्षण प्रसारक संस्था, हिरजेवर्गी, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 14/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. पाचवी जाहिरात आहे आयडियल एज्युकेशन सोसायटी संचालित आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, सहारानगर, मर्जेवाडी, सोलापूर या अल्पसंख्याक शासन मान्यताप्राप्त शाळेमध्ये अनुदानित व विनाअनुदानित पदावर सहशिक्षक पद भरती आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, सहारानगर, मर्जेवाडी, सोलापूर येथे दिनांक 17/6/2025 मंगळवार रोजी सकाळी ठीक 12 ते 2 वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MA B.Ed किंवा BA B.Ed, Hindi किंवा मराठी. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद विना अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA किंवा BA B.Ed, Hindi किंवा मराठी. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद 100% अनुदानित आहे. तसेच इतर पात्रता TAT, CTET paper 2 pass असणे आवश्यक आहे. ही जाहिरात अध्यक्ष, आयडियल एज्युकेशन सोसायटी सोलापूर आणि मुख्याध्यापक, आयडियल उर्दू हायस्कूल, सहारानगर, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 17/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण यातील एक पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता.
चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.